नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम खुसखुशीत अशा कडकण्या बनवणार आहोत. नवरात्रीमध्ये घटाला 5व्या, 7व्या, 8व्या, 9व्या म्हणजेच सप्तमी, अष्टमी आणि नवमीला या कडाकण्यांची माळ आपण घटाला बांधत असतो. कडाकणी बनवताना बऱ्याच लोकांची कडाकणी ही खूप तेलकट बनते किंवा खूप कडक बनते, जी की हाताने सुद्धा तुटत नाही. तर आज आपण अगदी खुसखुशीत अशी कडाकणी बनवणार आहोत, जी की खुसखुशीत पण असते आणि कुरकुरीत सुद्धा राहते आणि अगदी कमी तेलकट, त्याला तेल सुद्धा राहत नाही अशी बनवणार आहोत. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. इथे पहा, मी एक पातेलं घेतलंय. आता याच्यामध्ये पाऊण वाटी गूळ घालतीये. इथे मी गूळ जो आहे तो अगदी पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गूळ पावडर सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये पाणी घालायचंय. तर पहा, गूळ जेवढा भिजेल एवढंच पाणी घालायचंय. तर इथे मी अर्धी वाटीपेक्षा पण कमी पाणी घातलेलं आहे. आणि आता पहा, चमच्याच्या साहाय्याने हो गूळ मी मिक्स करून घेते पाण्यामध्ये. तुम्हाला जसा हवा असेल म्हणजे अशा प्रकारे सुद्धा हो गूळ पाण्यामध्ये वितळू शकतो, कारण तो बारीक चिरून घेतलेला आहे. किंवा हे पातेले गॅसवरती ठेवून पाण्याला एक उकळी आणलीत तरी सुद्धा गूळ हा वितळला जाईल. जसं तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही गूळ वितळून घेऊ शकता. तर पहा, हे पातेलं मी गॅसवरती ठेवलेलं होतं आणि या पाण्याला छान उकळी आणून दिलेली. आणि इथे पहा, गूळ हा पाण्यामध्ये छान असा वितळलेला आहे. आता हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घ्यायचंय. तर पहा, इथे एक मी भांडं घेतलंय आणि गाळणीच्या साहाय्याने हे गुळाचं पाणी याच्यात गाळून घेतेय. आता हे जे गुळाचं पाणी आहे ते फार गरम आहे, तर थंड होण्यासाठी ते बाजूला ठेवून घेऊयात. यानंतर इथे पहा, मी एक दुसरं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालतीये. गव्हाचं पीठ आपण इथे आणखीन घालणार आहोत, पण सध्या इथे एकच कप घ्यायचंय आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये पाव कप बेसन पीठ घालूयात. बेसन पीठ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि यानंतर पाव चमचा वेलची पावडर घालूयात. आणि आता हे सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर पहा, चमच्यानेच मी हे मिक्स करून घेतेय. सगळे कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये तेलाचं मोहन घालायचंय. तर इथे पहा, मी 2 चमचे जे पोहे खातो आपण ते 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलंय, ते याच्यामध्ये घालूयात. आणि आता हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तेल हे फार गरम होतं, त्यामुळे सगळ्यात अगोदर आपण हे चमच्याने मिक्स करूयात. पहा, इथे आपण जे हे तेलाचं मोहन घातलेलं आहे याच्यामुळे आपली जी कडाकणी आहे ती अगदी खुसखुशीत बनते आणि एकदम छान अशी बनते, त्यामुळे इथे तेलाचं मोहन घालायचंच आहे. आता थोडा वेळ चमच्याने मिक्स केल्यानंतर आता मी हे पीठ हातानेच मिक्स करून घेते. तर पहा, अशा प्रकारे हे चोळून घ्यायचंय.
इथे पहा तेल जे आहे ते सगळ्या पिठाला छान चोळून झालेलं आहे. आता आपण याची कणिक मळून घेऊयात. तर पहा जे गुळाचं पाणी बनवलेलं होतं ते थंड झालंय. ते आता गुळाचं पाणी अगदी थोडं थोडं करून घालायचंय आणि याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. तर जसं की मी सांगितलेलं होतं, जसं गव्हाचं पीठ लागेल तसं गव्हाचं पीठ घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. तर पहा मी याच्यामध्ये आणखीन अर्धा कप हे गव्हाचं पीठ घालतेय आणि आता ही कणिक मळून घ्यायची आहे. इथे पहा कडकणीची कणिक जी आहे ती मी मळून घेतलेली आहे. अशा प्रकारेच घट्ट मळून घ्यायची आहे. पहा छान घट्टसर अशी मळून घेतलेली आहे. आता या कणकेवरती थोडंसं तेल घालते आणि तेलामध्ये पुन्हा एकदा ही कणिक थोडीशी मळून घ्यायची आहे. इथे आता कणिक मळून तयार आहे. थोडा वेळ आपण ती भिजण्यासाठी ठेवूयात. तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि अगदी 5च मिनिट आपण ही भिजण्यासाठी ठेवणार आहोत. इथे पहा 5 मिनिटांनंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते. कणिक इथे भिजली गेलेली आहे. पुन्हा एकदा ही थोडीशी मळून घेऊयात. कणिक मळून झाल्यानंतर आता या कणकेचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. तर पहा या कणकेचे इथे मी 4 छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता एक प्रत्येक गोळाला अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. थोडंसं हाताने मळून असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पहा मी चारी सुद्धा पिठाच्या गोळ्यांना गोल असा आकार देऊन घेतलेला आहे. ते थोडेसे मळून घेतलेले आहेत. आता या 4 गोळ्यांमधील एक गोळा घेते आणि तो आता लाटून घ्यायचा आहे. तर इथे पहा मी पोळपाट घेतले आणि त्याच्यावरती हो गोळा ठेवून घेतलेला आहे. तुम्हाला जर इथे पिठी किंवा तेल लागत असेल तर पिठी किंवा तेल लावून तुम्ही हो गोळा लाटू शकता, पण इथे मला काहीच लागत नाहीये, पीठ सुद्धा नाही आणि तेल सुद्धा लागत नाहीये. मी असाच हो गोळा लाटून घेतेय. तर पहा गोळा लाटून घेत असताना अगदी पातळ असा लाटून घ्यायचा आहे, थोडा सुद्धा जाडसर ठेवायचा नाही. तर आता तो लाटून घेते. इथे पहा हो जो गोळा आहे तो मी छान लाटून घेतलाय. अगदी पातळ अशी चपाती बनवून घेतलेली आहे. हे पहा आता आपण याची कडाकणी बनवूयात. तर पहा इथे मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचं हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता आणि याला अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे. पहा ज्या प्रकारे आपण पुरी बनवतो ना तसंच बनवायचं आहे. तर पहा इथे मी 2 पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, म्हणजे 2 कडाकणी बनवून घेतलेल्या आहेत. आता बाजूचं जे पीठ आहे ते मी काढून घेते आणि या 2 पुऱ्यापैकी एक पुरी मी बाजूला ठेवते आणि एकच पोळपाटवरती ठेवते. आता ही जी पुरी आहे ती थोडीशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पहा अतिशय पातळ अशी लाटून घ्यायची आहे, तेव्हाच ती छान कुरकुरीत बनते. कडाकणी इथे लाटून झालेली. आता याला थोडासा छान शेप येण्यासाठी पहा इथे मी फिरकीचा चमचा घेतलाय, तो बाजूने अशा प्रकारे फिरवून घ्यायचा आहे. अगदीच कडेला फिरवून घ्यायचा आहे पहा अशा प्रकारे. आणि कढीची जी कणिक आहे ते मी बाजूला काढून घेते.
पहा, मस्त असा आपला कडकणीला शेप आलेला आहे, छान दिसते. पहा, आमच्याकडे कडकणीला अशा प्रकारे चाकूने 5 वेळा अशा खुणा केल्या जातात. पहा या प्रकारे तुम्ही जर अशा प्रकारे चाकूने खुणा करत नसाल तर डायरेक्ट अशी कडाकणी ठेवली तरी सुद्धा चालेल, पण आमच्या इकडे अशा कडाकण्या बनवतात, त्यामुळे मी थोडंसं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि 5 वेळा हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे आपली कडाकणी तयार आहे, मी ती बाजूला ठेवून घेते. आता पहा, जी दुसरी पुरी होती, जी झाकणाने आपण बनवून घेतलेली होती, ती दुसरी पुरी इथे मी घेते. थोडीशी लाटून घ्यायची आहे आणि लाटल्यानंतर याला जसं की अगोदर आपण केलेलं होतं, फिरकीच्या चमच्याने याला थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे आणि बाजूची जी कणिक आहे ती बाजूला काढून घेते. आणि पहा, इथे आपली कडाकणी तयार आहे. पहा, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा कडाकणी बनवून घेऊ शकता किंवा जी आपण कणिक मळली होती त्याच्यातील एक गोळा घेऊन अशा प्रकारे तो लाटून घ्यायचा आहे. अगदी पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. इथे पहा, ही पातळ चपाती अशी लाटून घेतलेली आहे. आता फिरकीच्या चमच्याने याला थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे आणि बाकीचं जी कणिक आहे ती बाजूला काढून घेते. पहा, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ही कडाकणी बनवून घेऊ शकता. जशी तुम्हाला हवी आहे तशी तुम्ही कडाकणी बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारे आता मी सगळ्या कडकण्या बनवून घेते. इथे पहा, मी सगळ्या कडकण्या बनवलेल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत. आता या लगेचच तळून घेऊयात. इथे पहा, कडाकणी तळून घेण्यासाठी मी कढईमध्ये तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे का नाही ते हे पाहण्यासाठी थोडंसं पीठ मी याच्यामध्ये घालते. पहा, तेल इथे गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस अगदी मंद आचेवरती करायचा आणि अगदी कमी गॅसवरतीच आपण या कडकण्या तळून घेणार आहोत. तर पहा, तेल गरम झालंय. आता याच्यामध्ये मी कडाकणी सोडून घेते आणि मंद आचेवरती ती तळून घ्यायची आहे. पहा, मस्त अशी फुगत चाललेली आहे. हे पहा, इथे आपण एकतर गुळाची कडाकणी बनवतोय आणि याचबरोबर ती लाटताना अगदी पातळ लाटलेली आहे, त्यामुळे तुम्ही जर ही कडाकणी खूप जास्त फास्ट गॅसवरती तळली गेली तर ती लगेचच करपेल आणि ती चांगली लागणार नाही खायला आणि त्याचबरोबर ती कडकसुद्धा बनणार नाही. त्यामुळे अगदी मंद आचेवरती तळून घ्यायची आहे ती. तर पहा, इथे थोड्या वेळानंतर अलटीपलटी करत ही कडाकणी मी तळून घेतलेली आहे. पहा, त्याचा रंगसुद्धा फार छान आलेला आहे, खूप जास्त करपवून घ्यायची नाही. आता ही मी बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीच्या राहिलेल्या सगळ्या कडकण्या तळून घेते. इथे आता पहा, मी सगळ्या कडकण्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत, अगदी मस्त झालेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, जसं की मी सांगितलेलं होतं, आपल्या कडकण्याला थोडंसुद्धा तेल राहणार नाहीये. तुम्ही पाहू शकता, कडाकणी अजिबात तेलकट नाहीये. पहा, मस्त झालेली आहे. आणि हे पहा, ही कडाकणी अगदी खुसखुशीत आणि याचबरोबर कुरकुरीत सुद्धा झालेली आहे, मस्त. चला तर इथे आपली कडाकणी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याचबरोबर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.